नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत लहान मुलींच्यासाठी कानातल्या डिझाईन्स. सोन्याच्या कानातल्यांच्यामध्ये रिंग्स खूपच चालतात, तर त्यातीलच काही डिझाईन्स मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. लहान मुलींच्यासाठी डेली वेअर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या रिंग्स बनवून घेऊ शकता. प्लेन रिंगसोबतच लटकन असलेल्या अशा खूप साऱ्या डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारची लटकन्स तुम्ही इथे पाहू शकता. लहान मुलींना अशा प्रकारच्या रिंग्स खूपच उठून दिसतात, तर तुम्ही अशा प्रकारच्या रिंग्स बनवून घेऊ शकता. रोजच्या वापरासाठी अशा प्रकारच्या रिंग्स नक्कीच उपयोगी पडतात.
आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. इथे तुम्ही अशा प्रकारच्या लटकन्स असलेल्या, त्याचप्रमाणे असे गोळे असलेल्या डिझाईन्स पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता.
अशाच प्रकारचे नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन नवीन डिझाईनसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.